माझ्या स्वरचित रचनेचं नाव महात्मा ज्योतिराव फुले. एक रोपटे वाऱ्या संगे झुंजताना पाहिले, एक रोपटे वाऱ्या संगे झुंजताना पाहिले. जातीभेदाचे तुफान वारे झुंजताना वय कोवळे, समानतेची शाल घेऊनी ज्योतिरत्न हे जन्मले. एक रोपटे वाऱ्या संगे झुंजताना पाहिले. सुसाट वारे पिसाट वारे वेडावून ते घेरीत सारे, पान फूल फळ बहरून आले ज्ञान सुगंधी माकले. एक रोपटे वाऱ्या संगे झुंजताना पाहिले. ज्ञान सूर्याची जागृत दिंडी ज्योती सावित्री जन्मले. अनेक जाती अनेक भिंती पाडून त्याची केली माती, अशिक्षित ते अडाणी सारे बिनबुडाचे गणित न्यारे, सिद्धांताचे बूड लावणी प्रज्ञा सूर्य जाहले. एक रोपटे वाऱ्या संगे झुंजताना पाहिले. झुंज देण्याची भाषा कळली, पीडित जीवाला दिशा मिळाली, इतिहासाच्या पानावरती फुलत राहिले फुले. एक रोपटे वाऱ्या संगे झुंजताना पाहिले, झुंजताना पाहिले. धन्यवाद.